नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी गवारीची भाजी बनवणार आहे. गरम गरम भाकरी चपातीबरोबर ही गवारीची भाजी मस्त लागते. आवडली तर या पद्धतीने नक्की करून बघा. तर गवारीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊ. तेल आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडी मोहरी, थोडं जिरं घालू. जिरं मोहरी तेलामध्ये छान तडतडलेले आहे. यामध्ये आता एक मोठा कांदा घालू बारीक चिरलेला आणि हा कांदा छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा छान सोनेरी रंगावरती मी परतून घेतलेला आहे. यामध्ये आता गवारीच्या शेंगा घालू. तर गवारीच्या शेंगा मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. या शेंगा आपल्याला आता तेलामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतून घ्यायच्या आहेत. गवारीच्या शेंगा तेलामध्ये परतून घेतल्यामुळं भाजीला उग्रवास असा गवारीचा लागत नाही. मस्त चटपटीत अशी भाजी छान बनते. तर 2 ते 3 मिनिटांसाठी मी गवारीच्या शेंगा परतून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता थोडीशी हळद घालू, 2 चमचे लाल तिखट घालू. लाल तिखट आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला घालू आणि लाल तिखट गवारीच्या शेंगांबरोबर आपण छान परतून घेऊ. लाल तिखट गवारीच्या शेंगांबरोबर आपण मस्त परतून घेतलेला आहे. यामध्ये आता 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळं मस्त चवीला लागते भाजी आणि कमी साहित्यामध्येच तयार होते. शेंगदाण्याचा कूट परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. तर साधारण 1 वाटी पाणी घालणार आहे मी. मला थोडी भाजीमध्ये ग्रेव्ही हवी आहे. गरम गरम भाकरीबरोबर अशी पातळ अशी सरसरीत भाजी खायला मस्त लागते, त्यामुळे मी थोडीशी ग्रेव्ही अशी भाजीमध्ये ठेवणार आहे. तर साधारण 1 वाटीला थोडं जास्त मी पाणी घातलेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालू, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. तर भाजीला आता छान उकळी आलेली आहे. गॅस आपण बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि गवारीच्या शेंगा छान मऊ अशा शिजवून घेऊ. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त झणझणीत अशी गवारीची भाजी तयार झालेली आहे. तर आता मी अशीच ही गवारीची भाजी थोडी सरसरीत ठेवणार आहे, कारण थंड झाल्यावर अजून थोडी घट्टसर अशी होते. गरम गरम भाकरीबरोबर ही भाजी एकच नंबर लागते आणि अगदी कमी साहित्यात झटपट अशी तयार होते. तुम्हाला जर ही गवारीची भाजी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट आणि सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.